एक डिसेंबरपासून राज्य सरकारनं जमीन मोजणी शुल्कात मोठी वाढ केली आहे. त्यामुळे आता शेतीच्या मोजणीसाठी अधिक रक्कम भरावी लागणार आहे.
यापूर्वी साधी, तातडीची, अतितातडीची आणि अति अतितातडीची अशा चार प्रकारांमध्ये जमिनीची मोजणी केली जात होती. आता केवळ नियमित आणि द्रुतगती अशा दोनच प्रकारात शुल्क आकारणी केली जाणार आहे. दरम्यान शहरी भागातील मोजणीपेक्षा ग्रामीण भागातील शेतीच्या मोजणीसाठी अधिक रक्कम भरावी लागणार असल्यानं शेतकऱ्यांमधून या निर्णयाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. यापूर्वी चार प्रकारात आकारली जाणारी शुल्क आकारणी बंद करून महापालिका आणि ग्रामीण हद्द असे दोनच प्रकार ठेवण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला असून शेतजमीन आणि भूखंड या दोन्ही शुल्कांमध्ये वाढ करण्यात आली आहे. आता नव्या बदलानुसार शेतजमिनीसाठी नियमित मोजणी दोन हजार आणि द्रुतगती मोजणीसाठी आठ हजार रुपये आकारले जाणार आहेत. दोन हेक्टरपेक्षा अधिक जमीन असल्यास नियमितसाठी एक हजार रुपये आणि द्रुतगतीसाठी चार हजार रुपये अतिरिक्त भरावे लागतील. व्यावसायिक भूखंड मोजणी दर हे तीन हजार रुपये आणि बारा हजार रुपये अनुक्रमे राहणार असून महापालिका आणि नगरपालिका हद्दीसाठी नियमित जमीन मोजणी दर तीन हजार रुपये, द्रुतगतीसाठी बारा हजार रुपये प्रति हेक्टर, तर एक हेक्टर मर्यादेपुढील जमिनीसाठी नियमित शुल्क पंधराशे रुपये आणि द्रुतगतीसाठी सहा हजार रुपये आकारले जातील. शहरी भागात यापूर्वीचा दर दहा गुंठ्यांसाठी होता, आता तो प्रति हेक्टरी झाला आहे. त्यामुळं शहरातील मोजणी शुल्क तुलनेत कमी झालं असून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना मात्र आर्थिक झळ सहन करावी लागणार आहे.